कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत माणगावतर्फे वरेडी हद्दीतील राज्यमार्गापासून आंबिवली गावामध्ये जाणाऱ्या रस्त्याची दुर्व्यवस्था झाली आहे. मात्र जून 2024मध्ये पावसाळ्यात या रस्त्यावर डांबरीकरण करण्यात आले होते, परंतु हे डांबरीकरण निकृष्ट दर्जाचे झाले होते आणि त्याचा परिणाम सध्या रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये दिसून येत असून जुना रस्त्याच्या आत डांबरी पट्टे मारले जात असल्याने स्थानिक ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आंबिवली गावचा जो रस्ता झाला आहे मेन रोडपर्यंत, तो गेल्या वर्षी काही त्यांनी रस्ता केला, त्या टायमाला भरपूर पाऊस पडला आणि पावसामध्ये भर पावसामध्ये त्यांनी डांबर टाकले, तर त्या पावसामध्ये डांबर टाकलेला रस्ता सर्व उखडून गेला. आणि ह्या वर्षी त्यांनी आता 15 का 20 दिवसापूर्वी जे रस्ता बनवला आहे तो काय एवढा उत्तम दर्जाचा बनलेला नाही, एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता बनलेला आहे. तर त्या रोडची आणि त्या ठेकेदाराची सकल चौकशी करून त्याला नंतर बिल पास करून द्यावं.